कष्टाला महत्व दे.
पुरी पोरग होणार आहे का नाही मला ते पण सांगा.
हा, बघ तुला होणार आहे.
मित्रांनो नमस्कार, आज आलो आम्ही Anjali ताईकड. तर ताई आपल्याला आपली भविष्यवाणी सांगणार आहेत, किती खरी सांगते ते बघूयात आपण. चला.
खरंच सांगली मग खोटे वाटले. आला कशाला बघायला?
काय सांगावं बघू आता, तुम्ही सांगा तर भविष्यवाणी.
दाखव.
घ्या हात.
बघ, तू डोक्यावर पडला होता का लहानपणी? सांग की.
नाही पडलं नव्हतं.
मग इथं कसं दिसतंय, लहानपणी पडला होता डोक्यावर.
डोक्यावर ना कपाळावर पडलेलो, कपाळावर. तुम्हाला कसं काय माहिती?
माहित आहे, माझी कलाच आहे ती.
तुम्हाला जन्मताच प्राप्त आहे का हे सगळं?
हा मग.
बर बर.
खंदाळ्या वासुऱ्या.
ताई माझ्या बायकोचं नाव, माझं लग्न कधी होईल सांगा की तेवढं.
लग्न किती वय आहे तुझं?
आयुष्यात कधी होणार नाही लग्न, नाही का नाही?
हा.
त्याचं लग्नच होणार नाही का नाही आयुष्यभर?
वय सांगायला तुझं.
वय माझं आता तुम्हाला माहितच असेल, 19 आहे.
19. तुझं एक 70 वयात लग्न होईल बघ.
अरे
70 वयात?
हा, 70 वयात. आणि बायको तुला भेटते चांगली. आणि चष्मा लागलेला असेल बायकोला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चष्मा
हा, चष्मा. अजून काय पाहिजे तुला बोल.
दिसतंय ते
किती रुपये देणार आहे तू आधी?
का?
किती रुपये देणार आहे मला?
तुम्ही जेवढं सांगाल त्याच्या लिमिटवर पैसे देणार. तुम्ही जेवढं सांगाल तेवढेच पैसे देणार.
मी जेवढं सांगेल.
आता तुम्ही 10 रुपयाचं सांगितलं फक्त.
मी सांगितले तुला भविष्य, तेवढं भविष्यात जेवढे पैसे होईल तेवढे मला द्यायचं.
बर चालतंय.
हा, चालतंय. तुला अजून काय काय पाहिजे?
पैसा पाणी
पैसा पाणी पाहिजे. माझे पैसे देणार ते तू काय ते सांग.
देतो पहिला, तुम्ही सांगा तर.
हा.
तुम्ही सांगितल्यावर तर पैसे येणार ना माझ्याकडे.
मग काय वाट बघत बसतो ते पैसे? अरे.
काय आता बघा तुम्हीच लवकर. 100 रुपये देतो.
100 रुपये मध्ये होत नाही का माझं?
बर बर, 1000 रुपये देतो.
हा, थांब. काय पाहिजे म्हणला तुला?
तेच पैसा पाणी कधी येत आहे?
पैसा पाणी कमवा लागतंय बघ, कमवा लागतंय.
पण कसा कसा कमवायचा?
कशाला सांग. कसं कमवायचं म्हणजे कामाला लागायचं, पैसा कमवायचं. कष्टाशिवाय पर्याय नाही.
अरे अरे.
तुमचं असं म्हणणं आहे का कष्टाला महत्व द्या, कामाला नको?
हा, बरोबर आहे. कष्टाला महत्व दे.
पुरी पोरग होणार आहे का नाही मला ते पण सांगा.
हा, बघ तुला होणार आहे.
एक पोरगा होणार आहे, दोन पोरी होणार आहे.
या साईडला आहे का पोरं पोरी?
हा, या साईडला असते.
कसं बघायचं पोरं पोरी?
हो, हे तुला काय करायचंय?
म्हणजे तुमची सिक्रेट जाणून घेईल का आम्ही?
हा, फक्त इथं असते म्हणून सांगते मी तुला. अजून काय पाहिजे तुला?
तुम्ही सांगा तर काय काय सांगता अजून.
अजून बघ, तुला बहीण भाऊ किती आहेत?
दोन भाऊ आहेत, एक मोठा आणि छोटा.
अरे एवढं कळतं तर त्या ह्याच्यामध्ये बघून सांगा म्हणून की बहीण भाऊ किती आहेत हातामध्ये.
बघा की हातामध्ये बघून सांगा की.
अहो तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलता, तुमचं काम आहे का? तुला भाऊ बारका, मोठा एक भाऊ.
सगळ्याला माहित आहे.
सगळ्या गावाला माहित आहे माझं सगळे.
सगळ्या गावाला माहिती का?
माहित आहे की.
जा गावाला विचार, जा जा जा.